नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत तक्रार पेटीबाबत अहवाल लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. या व्हिडिओत आपण माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक चार साठी हे लेखन आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, त्याआधी आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच आपणास जर या तक्रारपेटीबाबत जो अहवाल आहे याची वर्ड फाईल किंवा पी डी एफ फाईल आपणाला हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण हे प्राप्त करू शकतात. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. ज्या तारखेला आपण तक्रारपेटी उघडणार आहोत ती तारीख या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचा आहे. दिनांक या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली जे विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीचे अध्यक्ष आहे त्यांचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीमधील ठरविलेल्या अध्यक्ष व सदस्य यांमधून दिनांक रोजी तक्रारपेटी पाहणी करण्यात आली. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, मागील महिन्यातील तक्रारपेटीबाबत अहवालाचा नमुना किंवा सारांश. शाळेतील विद्यार्थ्यांद्वारे तक्रारपेटीमध्ये दिलेल्या सूचनांचा सखोल आढावा घेण्यात आला. तक्रारपेटीची नियमित तपासणी दर महिन्याच्या अखेरीस तक्रारपेटी उघडून अहवाल तयार करण्यात यावा. गोपनीयता राखणे, तक्रार देणाऱ्या विद्यार्थ्यांची ओळख गोपनीय ठेवण्याची हमी, तसेच उपाययोजनांचा लेखाजोखा ठेवणे. प्रत्येक तक्रारीवर काय उपाय केला याचा नोंद अहवाल तयार ठेवावा. प्रत्येक तक्रारीला गांभीर्याने घेणे, लहान वाटणाऱ्या तक्रारीसुद्धा विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या असू शकतात. वरील ठराव सर्व सदस्यांच्या एकमताने मंजूर करण्यात आला. यापुढे तक्रार पेटीच्या व्यवस्थापनासाठी एक शिक्षक जबाबदार अधिकारी म्हणून नेमण्यात येईल आणि महिन्याला एक अहवाल तयार केला जाईल, असे आजच्या बैठकीत ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. सभेचा पुढील विषय आहे विषय क्रमांक तीन, शाळेतील तक्रारपेटी पाहणी करण्यात आल्याबाबत.
शाळेत तक्रार पेटीची म्हणजेच complain box दिनांक या ठिकाणी तारीख टाकून घ्यायची आहे. रोजी समिती सदस्यांकडून पाहणी करण्यात आली. तक्रार पेटी नियमानुसार सीलबंद अवस्थेत होती व ती समिती सदस्यांच्या उपस्थितीत उघडण्यात आली. मागील महिन्यातील प्राप्त तक्रारी मुख्याध्यापक विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीमार्फत योग्य न्याय देण्यात आलेला आहे. काही तक्रारी तत्काळ निकाली काढण्यात आल्या. उर्वरित बाबत कार्यवाही सुरू आहे. यावेळी सर्वांमध्ये ठरवण्यात आले विद्यार्थ्यांना योग्य पद्धतीने व विषयाशी संबंधित तक्रारी नोंदवाव्यात याबाबत मार्गदर्शन करण्यात यावे. पेटीतून प्राप्त झालेल्या तक्रारींची खालीलप्रमाणे नोंद घेण्यात आली. प्राप्त तक्रारींची संख्या असेल ती या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. तक्रारीचा प्रकार आहे, यामध्ये शिक्षणविषयक किती होत्या किंवा विद्यार्थ्यांमधील गैरवर्तन त्याबाबत किती होत्या किंवा सुविधांशी संबंधित म्हणजे शौचालय, पिण्याचे पाणी, बस सेवा किंवा इतर ज्याही असतील त्या किती होत्या या ठिकाणी आपल्याला ते मेन्शन करून घ्यायचं आहे. प्रत्येक तक्रारीची गांभीर्याने नोंद घेण्यात आली असून संबंधित समिती, शिक्षक, प्रशासनाकडे कार्यवाहीसाठी पुढे पाठवण्यात येईल असा निर्णय घेण्यात आला. पुढील काळात तक्रार पेटी प्रत्येक पंधरवड्याला जर आपण उघडत असाल तर या ठिकाणी टिकमार्क करायचा आहे. महिन्याला असेल तर या ठिकाणी टिकमार्क करायचा आहे. नियमितपणे तपासली जाईल असा निर्णयही बैठकीत घेण्यात आला. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी तक्रार पेटी पाहण्यास उपस्थित सदस्य जे होते त्यांचे नावं टाकून घ्यायचे आहे. त्यांचे पदनाम आणि त्यांची स्वाक्षरी हे मुख्याध्यापक आणि या समितीचा सही शिक्का करून आपणास दप्तरी ठेवायचा आहे. या पद्धतीने माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक चार साठी अहवाल लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.